अरे वा, अरे वा, कशात तुम्ही? अरे मी भारी एकदम, तुम्ही कशात? एक नंबर ना. नाही ना भाऊ, असं आहे म्हणजे नाही, माझा एक फ्रेंड आहे, मला आणि त्याला राजांचं दर्शन घ्यायचं होतं. है ना, हो सेलिब्रिटी होतो, हो खूप मोठा सेलिब्रिटी आहे हो. काय 2 नंबर घेतला ना? बरं 2 नंबर घेतला सांगतो, मोरे भाऊंनी सांगितलं. ओके ओके, बरं ठीक आहे, thank you thank you भाऊ. गणपती बाप्पा मोरया मोरया.
ए हॅलो हॅलो, हाय हाय. अरे फोटो फोटो नंतर देतो देतो. अरे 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 ए, अरे यार, ए अरे फोटो देणार. राजू
काय चाललंय? काय फ्लाइंग किस वगैरे? हा, मागच्या वेळेस तो स्किटचा विषय होता, नागिन ऍक्ट होता म्हणून ठीक आहे.
अरे ते
यावेळेस काय एका फेट्यामध्ये एवढी मजल?
अरे ते
हा
ठीक आहे ना. अगं यात काय एवढं? मी तुझं नाव काय?
ऋतुजा.
हे ऋतू, नाही ही काही नाही बोलणार. तू पण नवीन, मी पण नवीन. तुलाही अंदाज येत नाहीये, मलाही अंदाज येत नाहीये.
पण माझं एलिमिनेशन नाही होणार आहे.
असं हिला वाटतंय काय अमीर दादा? हा थ्रो.
ओके, वा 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 वा.
ए कुलदीप डूड, हॅलो, मी विपुल काळे.
हा हा, मग मला काय सांगतोय? बघतोय रोज मी तुला, बघतोय रोज मी तुला.
नाही रे, मी येऊन ओळख करून दिली कारण भावा मला सवय झाली रे आता. फॅन फॉलोईंग वाढलंय माझं, अंगवळणी पडले रे.
झालं आता जायचं का दर्शनाला? हा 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 हम्म.
हा हा जाऊ दे. पण भावा तुला खरं सांगतो, आपल्याला रांग न लावता बाप्पाचं दर्शन मिळतंय, मला विश्वास बसत नाही भावा. खरंच खरंच गुज्जू भाय मानला भावा, तुला मानला यार.
गुजराती भाऊचे काय ना काय जुगाड करत छे.
हा जुगाडच करूचे. हा जुगाड करून या मराठी शो मध्ये आऊछे, एका जेन्युअन माणसाची जागा घेऊछे.
जेन्युन माणसाची जागा घेऊचे, लाईन मा जा, હું VIP जाऊ છું. हा
ए ए ए ए कुलदीप, मैं तो मजाक कर रहा था डूड. चल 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 चल, जाऊ जाऊ जाऊ.
हा चल जाऊया चल.
ए रांगेत यायचं, रांगेत, धक्काबुक्की नाही करायची, रांगेत यायचं. ओ काका, रांगेत म्हटलं ना, रांगेत, रांगेत नाही कळत का? अहो मध्ये नका ना घुसू, रांगेत या. ओ मावशी, ती छत्री बंद करा ना, भाल्यासारखी टोचते तिला, बंद करा.
ओय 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 ओय, घुसतो काय? एक बाकीचे मूर्ख आहे लाईनीत ये. माग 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 चल.
ताई ऐका ना,
ओळख नाही दाखवायची, रांगेत यायचं, रांगेत यायचं. चला ए, मागे मागे, रांगेत रांगेत या, चला.
अहो ताई मी कुलदीप.
घरी उजड पाड ना. ए दाढी, हसायला काय झालं? आरसा बघितला? अरे चाल ना, चाल ना. मागे रांगेत रांगेत रांगेत.
मी ना. ताई ऐका ना, आम्हाला मोरे भाऊंनी पाठवलंय.
कोण मोरे भाऊ?
मोरे भाऊ, गौरव मोरे भाऊ.
ओ ओ ओ ओ कोण
गौरव
कोण बोलला?
मला नाही माहित, मला नाही माहित.
इकडे इकडे. गौरव मोरे झिपरे, तो फिल्टर पाडा. तो बोलला माझं नाव सांगा आणि VIP जा.
शपथ तो बोलला.
त्याला जनरल लाईनीतून पण सोडत नाही रे आम्ही. गौरव मोरेचं नाव घेशील ना, बाप्पाचं सोड, बापाचा मंडप पण बघू देणार नाही आम्ही. निघायचं.
ताई याला ओळखलं का तुम्ही? याला ओळखलं? बघा याच्याकडे सेलिब्रिटी.
कोण
मी
हे सांगावं लागतं?
नाही नाही, बघा ना याच्याकडे, हास्य जत्रा फेम. हो
प्रसाद खांडेकर.
नाही, मी अहो नाही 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 मी
प्रसाद खांडेकर बारीक झाला, इथे पण पॅच लावलाय.
हो ताई, नाही नाही, मी प्रसाद खांडेकर नाही.
नाही
अहो तो कुठे, मी कुठे? तो इनामदार आहे, आमच्यासाठी अजून दार उघडायचं आहे.
हो.
आम्ही नाही येतो. मी
सरताज,
अहो अहो तो कोण आहे?
ते हास्य जत्रेला बॅकस्टेज करतो तो सरताज.
ताई तुम्ही सरताजला ओळखता, मला नाही ओळखत.
तू असं काय केलंय तुला ओळखावं?
हो कॉमेडी केली आहे.
हा
हा अहो विपुल काळे कॉमेडी ना.
मी
कर कॉमेडी कर. ए चल ना, भरभर सोड रे, तिथे गर्दी नको करू, चल भरभर.
ताई इथे
हा कर ना, कर ना, कर ना, पटापट सोड रे पिशा, चल ना.
काय बोलते?
कर ना थोडस.
अरे काय करणार, तिथे आपण दोघे करतो, इथे एकट्याने कसा करू?
कर मग आरती सुरू होईल, मग 2 तास आत राहावं लागेल बघा.
एक करतो
हा हा
ताई, करून दाखवतो.
नाही हास्य पाहिजे, करून नाही.
वा ताई वा, काय जोक मारते, वा वा.
कर कर पटकन कर.
हा हा. ए माईला, हे आमच्यासारख्या लॉन्ड्रीवाल्यांना मुलगी कोण देतंय? आम्ही जातो नदीवर, अख्खा गाव आमच्या गादीवर. ए ए
चांगलं आहे.
ए चल रे, गर्दी नको करू ना, चल ना, काय फालतूगिरी लावली आहे.
मला बोल ताई, निळू भाऊ करून दाखवू का?
नाही नाही तुला नाही.
खांडेकरानंतर आता तुझा यशस्वी प्रयत्न सगळ्यांनी ठरवले. चल पटकन कर,
ताई एकदा करतो.
पटकन.
बाई वाड्यावर या,
चांगला. आता यांना खरं सांगावं लागेल, आता यांना खरं सांगावं लागेल. काय ते तुझ्या भावाबद्दल?
काय माझ्या भावाबद्दल?
काय काय?
तुझ्या भावाचा ऍक्सिडेंट झाला ना रे काल, बघ ना खूप लागलंय ना त्याला.
हो ताई, ताई माझ्या भावाचा ऍक्सिडेंट झाला ताई. का ताई, एक हात पण गेलाय, उजवा पाय पण निकामी झालाय ताई.
अरे बापरे,
किडनी किडनी
किडनीचं ऑपरेशन करावं लागेल ताई. अहो ताई
हो हो, पण हार्ट सर्जरी कन्फर्म आहे हो. डायलिसिस पण करायचंय, खूप रक्त गेलंय ना रे.
खूप खूप ताई, ताई त्यात त्याला कॅव्हिटी हो, रूट कॅनल पण करावं लागेल ताई.
अरे बापरे. गाडी कोणती होती?
टू wheeler wagon
Four wheeler Corolla
लागले.
लागले.
अच्छा, म्हणजे दोन गाडीत तुमचा एक भाऊ प्रवास करत होता.
नाही
तुझा भाऊ अजय देवगण होता?
अहो नाही हो,
नाही नाही नाही
बाप रोहित शेट्टी. ऍक्सिडेंट करताय, ऍक्सिडेंट करताय.
खरंच झालंय, खरंच झालंय, खरंच.
शपथ आई, शपथ आई, शपथ.
खरंच झालं.
हो हो
याच्या भावाचं नाव तू माझ्या कानात सांगायचं.
मी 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 सांगतो, माझा भाऊ आहे ना.
आता तू
मी हृदयनाथ माने.
विपुल काळेच्या भावाचं नाव हृदयनाथ माने. आणि हे काय होतं?
मनीष मनीष
अरे
ही चप्पल तुमच्या तोंडावर पडायच्या आत निघायचं इथून, लगेच निघा, निघा.
नाही नाही होता येत
ताई, मी
हा हा, हे चल रे, बायकांना सोड आधी, चल त्या आजींना वर घे, बायकांना सोड ना आधी.
चल लवकर चल, जाऊ दे, नको दर्शन दर्शन नको, नाही नको नको जाऊया आपण दर्शन करायला.
थांब रे भावा, मी तुला दर्शन घेऊनच दाखवतो बघ.
कसं घेणार आता ती बघ ना.
अरे ती बाई बघ ना, बायकांना आधी हात सोडते.
हा मग
एक मिनिट.
चालो, ओढणी घेऊन फिरतो तू
अरे सकाळी पथनाट्य करून आले, 150 रुपये आणि 2 वडापाव.
पथनाट्य.
सेलिब्रिटी वगैरे काही नसतं, हेच अंतिम सत्य आहे. थांबा आता तू मजा बघ.
हा चल लवकर चल. हा मागे येतो. दाढी दिसते, दाढी दिसते.
मी लपवतो रे.
दाढी कशी लावलाय?
विपुल काळे मागे या,
नाही नाही, हम विपुल नाही सा, हम राजस्थान से आए सा.
विपुल काळे मागे या.
अरे तू एकली क्या जायचा, चल सा जाऊया सा.
नहीं नहीं, हम बंजारन हूँ सा. हाँ.
मोरनी बागा मा बोले आधी रात मा, मोरनी बागा मा बोले आधी रात मा, मोरनी बागा मा बोले आधी आधी रात मा, छनन छन चुरिया या, छनन छन चुरिया, छनन छन चुरिया समाधी.
इकडे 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 इकडे. लाजा नाही वाटत का रे तुम्हाला? अरे त्या ओढणीत दाढी दिसते तुझी, जरा डिटेलिंग नाही. कुठून कुठून कोणी घेतलं हास्य जत्रेमध्ये? कोणी घेतलं?
त्या दोघांनी.
या दोघांचं काय करायचं मला कळतच नाही. 0 मिनिटात इथून निघा, नाही तर त्या दोघांना फेकून मारे ना.
बापरे! नाही नाही ताई, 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 मला सोडा ना, मी मनोज जोशींचा भाचा आहे, मला सोडा ना.
ए, काय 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 माझी लाईन आहे ती.
भावा ऐक ना, माझं ऐक ना. मी म्हंटल बोलून बघू काय फायदा होतोय का.
अरे थोबाड बघितलंय का तुझं? तुला बघून वाटणार का तिला तू मनोज जोशीचा भाचा आहे? मला बघून वाटणार देखील. जाऊ का?
तुला बघून वाटणार. जा बोल जा, बोल जा, बोल.
ताई, ऍक्च्युली मी मनोज जोशींचा भाचा आहे. हो हो.
हा
वाचलो.
का वाचलो? ते मनोज जोशी स्वतः 10 तास रांगेत उभे होते. अरे मी त्यांना म्हटलं की अरे तुम्ही सेलिब्रिटी आहेत, VIP रांगेतून जा. तर ते म्हणाले इथे सेलिब्रिटी वगैरे कोणी नसतं, खरा सेलिब्रिटी तो बाप्पाच असतो ना. आणि सेलिब्रिटी सेलिब्रिटी काय सोनं लागलंय तुम्हाला? हे मूर्ख म्हणून उभेत रांगेत. मान्य तुम्ही बिझी असता म्हणून काय फक्त तुम्हीच बिझी असता? यांना काय कामधंदे नाहीत, रिकाम टेकडे ते. आणि मी इथे ना खास महिलांसाठी उभी आहे. बिचारा म्हातारा कोतारा आजीबाई येतात, गरवार बायका येतात नवस फेडायला. त्यांना सांगून नाही कळत की बाई तुझ्या घरी जो बाप्पा आहे तिथे नवस फेड, त्याला त्याचं दर्शन घे. नाही कळत त्यांना. तोही आपलाच बाप्पा ना, तुम्हालाही कळत ना. येता गर्दी करायला म्हणे सेलिब्रिटी. निघा निघा लवकर, फालतू साले.
हे हॅलो, मी महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम बने. भावा, वेळ झाली वाटतं, आरतीची वेळ झाली वाटतं.
निघ, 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 निघ.